Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कासेगावच्या युवकाचे वाठारनजीक अपहरण करून जबर मारहाण, मारहाणीमुळे गंभीर जखमी झालेल्या या युवकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. प्रेमसंबंधाच्या संशयावरून कासेगावच्या युवकाचे वाठारनजीक अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली. मारहाणीमुळे गंभीर जखमी झालेल्या या युवकाचा रुग्णालयात उपचारावेळी मृत्यू झाला. रहीमतुल्ला सलीम आतार, वय 27, राहणार पोस्ट ऑफिससमोर, कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी रहीमतुल्लाच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून कराड तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी 7 संशयित युवकांना गजाआड केले आहे. सुदाम मोहन पवार, वय 27, राकेश रामदास पाटील, वय 26, अमर सुरेश खोत, वय 27, विराज युवराज तोडकर, वय 26, उमेश रवींद्र पाटील, वय 28, विशाल हणमंत शीत, वय 23 आणि ऋषिकेश धनाजी तोडकर, वय 26, सर्व राहणार कासेगाव, तालुका वाळवा अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी दिलेली माहिती अशी, रहीमतुल्ला हा मोबाईल दुरुस्तीचा व्यवसाय करत होता. कामानिमित्त तो सोमवारी दुपारी कासेगावहून कराडच्या दिशेने येत होता. तो कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत आल्यानंतर संशयित 7 युवकांनी त्याचे अपहरण केले. त्यानंतर वाठारसह परिसरात या संशयितांनी लाकडी दांडके, लोखंडी रॉड, PVC पाईपच्या मदतीने रहीमतुल्ला याला जबर मारहाण केली. संध्याकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास संशयितांनी त्याला त्याच्या कासेगावातील घरी सोडले. त्यानंतर रहीमतुल्ला तेथील एका रुग्णालयात उपचारासाठी गेला. मात्र पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे का अशी दवाखान्यात विचारणा झाल्यानंतर तो कासेगाव पोलीस ठाण्यात गेला. पोलिसांनी वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठविल्यानंतर अचानकपणे रहीमतुल्लाची प्रकृती खालावली. त्यामुळे त्याला उपचारासाठी तातडीने कराडच्या कृष्णा रुग्णालयात आणले. मात्र उपचारावेळी रहीमतुल्लाचा मृत्यू झाला. दरम्यान सर्व संशयितांना बुधवारी प्रथमवर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर केले जाणार आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर कराडचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, इस्लामपूरचे पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांच्यासह पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी गतीने चक्रे फिरवली आणि काही तासांत सर्व संशयितांना अटक केली.